श्रावण महिन्यानिमित्त अंबरनाथ शहरात श्रावण महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. अंबरनाथ जयहिंद बँकेच्या माध्यमातून ही संकल्पना मागील तीन वर्षांपासून अंबरनाथ शहरात राबवली जाते. यंदा देखील Rotary Club of Ambernath, Ambernath Jai Hind Bank आणि माध्यम प्रायोजक महाराष्ट्र टाइम्स यांच्या माध्यमातून श्रावण महोत्सव आयोजित करण्यात आला होता. रोटरी क्लबच्या हॉलमध्ये या कार्यक्रमाची रविवारी सांगता झाली. पुण्यातील कवी, लेखक, अभिनेत्री आणि सर्व गुणसंपन्न कलाकार मधुराणी प्रभुलकर यांच्या माध्यमातून या महोत्सवाचं चौथं पुष्प पार पडलं. यावेळी अंबरनाथ जय हिंद बँकेचे सदस्य, रोटरीचे सदस्य, शहरातील नागरिक यांना मधुराणी प्रभुलकर यांच्या कवितांनी भुरळ घातली. सुरेल आवाज कवितेतला आणि जीवनातील सत्यप्रवास हा नागरिकांना एक वेगळाच अनुभव देऊन गेला. अंबरनाथ जय हिंद बँकेच्या माध्यमातून शहरात एक वेगळा रसिक प्रेक्षक तयार व्हावा यासाठी हा उपक्रम राबवला गेला. यावेळी अंबरनाथ जय हिंद बँकेचे संस्थापक विलास देसाई यांच्या हस्ते मधुराणी प्रभुलकर यांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमात मधुराणी प्रभुलकर यांना गिरिजा मराठे यांनी साथ दिली. अंबरनाथकरांनी दिलेल्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे रूपा देसाई यांनी अंबरनाथकरांचे आभार मानले. तर असा रसिक प्रेक्षक वर्ग आम्हाला फार कमी मिळतो आणि मी अंबरनाथकरांची मनपूर्वक आभारी आहे, अशा शब्दात मधुराणी प्रभुलकर यांनी माध्यमांशी बोलताना प्रतिक्रिया दिली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमेय रानडे यांनी केले. तसंच यावेळी महाराष्ट्र टाइम्सचे पत्रकार शरद पवार आणि प्रशांत मोरे सुद्धा उपस्थित होते.
संकल्पना म्हणजे अंबरनाथमध्ये सांस्कृतिक चळवळ उभारायची, त्या माध्यमातून बेस्ट श्रोतावर्ग तयार करायचा, ही एकच संकल्पना. लोकांना काहीतरी बेस्ट द्यायचं, अंबरनाथ शहराची ओळख एक चांगलं सांस्कृतिक शहर म्हणून व्हावी अख्ख्या महाराष्ट्रात, हीच त्याच्या मागची संकल्पना. आणि या तिसऱ्या वर्षामध्ये आज या या पर्वामध्ये आपल्याकडे सर्वप्रथम श्रेया बुगडेंनी सुरुवात केली. गेल्या वर्षीचं पर्व आपण कुशलच्या कुशल बद्रिकेनी संपवलं होतं, तर यावर्षी आपण श्रेया बुगडेंच्या कार्यक्रमाने सुरुवात केली. दुसऱ्या पर्वामध्ये, दुसऱ्या पुष्पामध्ये आपल्याकडे आल्या होत्या सुमेधाताई चिथडे, अर्थात सगळ्यांना परिचित आहेत, ऑक्सिजन प्लांट ज्यांनी सियाचीनमध्ये काढलाय. त्यानंतर तिसरे पुष्पामध्ये आपल्याकडे आले होते ते सुनील बर्वे, आणि आज शेवटचं पुष्प ज्यांनी संपवलं त्या म्हणजे मधुराणी गोखले प्रभुलकर. अत्यंत मंत्रमुग्ध केलं त्यांनी सगळ्या रसिकांना आणि आज कार्यक्रमाची सांगता झाली. अतिशय उत्कृष्ट असा प्रतिसाद लाभला, आपण बघितलंच आहे.
अ, खूप अ, समाधानकारक. अंबरनाथ जय हिंद बँकेच्या माध्यमातून अ, हा संकल्प आम्ही दोन हजार बावीसमध्ये सुरू केला. एकवीस बावीस, बावीस तेवीस आणि तेवीस चोवीस असं आपण कंटिन्यू बावीस तेवीस, तेवीस चोवीस आणि चोवीस पंचवीस असं आपले तीन वर्ष झालेली आहेत. अशीच उत्तर उत्तर मला वाटतं लोकांची साथ लाभेल आणि आपण बेस्ट कार्यक्रम अंबरनाथकरांसाठी आणू.
अंबरनाथच्या माणसांबद्दल, त्यांच्या प्रेमळपणाबद्दल मी इतके वर्ष अ, ऐकून होते, काही अनुभवही घेतलेत. माझे खूप काही जवळचे मित्रमैत्रिणी अंबरनाथचे आहेत आणि खूप यायची उत्सुकता होती. अ, थोडंसं अ, धाकधूकही होती की कसा कविता अ, हा सगळ्यांच्या एकदम काय म्हणतात त्याला, कठीण असतो पोचवणं ती लोकांपर्यंत. पण खूपच उत्तम दाद मिळाली, खूपच छान अनुभव आला. लोक एक एक शब्द छान झेलत होते आणि ती रसिकता बघून मन प्रसन्न झालं.